हातकणंगले तालुक्यातील तळंदगे गावचे सरपंच संदीप पोळ यांना पुणे विभागीय महसूल आयुक्तांनी अपात्र ठरवलं होतं. विभागीय आयुक्तांच्या आदेशाला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्थगिती दिली आहे. त्यामुळं पोळ यांचं सरपंचपद कायम राहिलंय. महसूल मंत्र्यांच्या आदेशाची माहिती मिळताच सरपंच समर्थकांनी गावात फटाक्यांची आतषबाजी केली. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप पोळ यांना पुणे विभागीय महसूल आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी अपात्र ठरवलं होतं. कर्तव्य पालनात कसूर केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवला होता. विभागीय आयुक्तांच्या निर्णयाविरोधात संदीप पोळ यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे अपील केलं होतं. ग्रामविकास मंत्र्यांसमोर सुनावणी झाली. ग्रामविकास मंत्र्यांनी विभागीय आयुक्तांच्या आदेशाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्याबद्दलचा आदेश उपसचिव विनोद बोंद्रे यांच्या सहीनं निघालाय. विभागीय आयुक्तांच्या आदेशाला स्थगिती मिळाल्यानं पोळ यांचं सरपंच पद सध्या तरी टिकून आहे. संदीप पोळ पुन्हा सरपंचपदी विराजमान होणार असल्यानं त्यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. तक्रारदार ठेकेदारांनी आपल्या विरुद्ध जाणीवपूर्वक खोट्या तक्रारी केल्याचा दावा सरपंच संदीप पोळ यांनी केलाय. येणाऱ्या काळात गावच्या विकासाला गती देणार असल्याचं पोळ यांनी सांगितलं.